Welcome to Manisha kitchen. Manisha किचनचा ताबा घेतलाय छोट्या चिमुकलीने सिद्धीने. पाहूया सिद्धीचा खिचडी भात.
So hello guys, welcome back to Ai's channel. तर आज मी बनवणार आहे खिचडी भात. सो मी बनवणार आहे चार लोकांसाठी. तर आता मी इकडे घेतलं आहे तांदूळ आणि हे शेंगदाणे आणि हे तुरी तुरीची डाळ ना, आणि ही आहे मूग डाळ आणि इकडे आपल्याकडे आहे आहा टमाटर, बडे मजेदार टमाटर आणि कांदा आणि इकडे मीन्स मसाले आहेत, ते मी तुम्हाला नंतर सांगेन टाकताना.
Yes?
सो आता आपण टमॅटो आणि कांदा कट करून घेऊया. साईड साईड कर. तर गाईज, आता मला टमॅटो आणि कांदा तर कापून झालाय. सो आता मम्मीला आपण विचारूया की पुढची रेसिपी काय आहे. मम्मी, आता पुढे काय करायचं आहे?
आता गॅस चालू करायचं आणि फोडणी घालायचंय.
सो गॅस चालू केला आहे
आता त्यामध्ये तेल घालून घे.
मम्मा. तर आपण ह्यामध्ये घेतला आहे मोहरी आणि मग आहे गरम मसाला आणि मग आपल्याकडे आहे हळद आणि मग धना पावडर आणि आलं ल आलं आणि लसूणची पेस्ट आहे. सो आपण त्याला आता कुकरमध्ये टाकणार आहोत. सो गाईज, आता आपण थोडंसं तेल घालून घेऊया. ओके, एवढं तेल टाकून घेऊया आपण. सो मी आता तेल टाकलं. ओके, तर सॉरी, सो ही आपल्याकडे आहे थोडेसे खडे, हे आहे गरम मसाला, खडा मसाला, गरम मसाला,
खडा मसाला, गर हळदी, धना पावडर, हळदी पावडर,
हा थांब, धना पावडर आहे, हळद आहे आणि हे लस आलं लसूणचं पेस्ट आहे आणि हे काय आहे, ही मोहरी आहे काय.
आलं आणि लसूण, मोहरी,
आता आपण ते टाकूया त्याच्यात. तर काय, आता आपण सगळ्यात पहिले मोहरी तळायला घालूया आणि मग सो नाव कांदा, कांद्याची बारी आहे.
कांदा.
चटका बसला, ते उडाला आहे हातात माझ्या.
Oh my god.
थोडंसं वरतून टाक, कमी घालू.
नको गाईज, मी पूर्ण रेसिपी बनवणार, मी बनवते जरा आज पण आज. ओके, मग
कढीपत्ता
ओके,
वरून घाल. हम्म.
आता आता आपण स्पून घेऊन त्याला हलवूया.
टोमॅटो घाल, आलं लसूण घाल पाहिजे.
सो आता आपण फर्स्ट आलं लसूण टाकूया,
आणि आता छान परतून घ्यायचं.
हलवून घ्यायचं ना.
हम्म.
आता हे मीठ टाकूया आपण ह्याच्यात.
हम्म.
ओके, पण हे मिक्स करून घेऊया आपण.
आणि आता हे तू वॉश करून घे तांदूळ आणि डाळी.
तर आता ह्याच्यात मी तांदूळ टाकून घेतले. ॲक्च्युअलमध्ये तांदूळ धुवायचं भांड आहे, सो आपण ह्याच्यात आता पाणी घालूया
त्यातच डाळी घालून घे.
एक साथ.
हो.
ओके गाईज, एक साथ टाकायचं होतं पण मला माहिती नव्हतं.
हे मूग डाळ.
ही मूग डाळ आहे काय,
हम्म.
ते एक साथ टाकतात मला ते आज माहिती पडलं. आणि ही
आपण दाल खिचडी बनवतोय ना, त्यामुळे सर्व मिक्स केलं तरी चालतं.
सर्व मिक्स केलं तरी काय चालतं.
हम्म. आता हे छान धुवून घे.
मी काय शेंगदाणे पण टाकणार होती. हे आपण मिक्स करूया. सर गाईज, मी गॅस लो पण केलाय कारण की हे धुती आहे तर ते जळू नको म्हणून. सो आता आपण ह्याचं पाणी काढून घेऊया चांगल्यापैकी. गाईज इकडे होलच म्हणून ते आपोआप पाणी निघतं. ओके, सो आता गॉड गाईज, वापस ह्याच्यात भात टाकलं तर जाऊ द्या. हां, सो मम्मी आता काय करायचं आहे,
आता ते
आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया मसाले. आता हे हळद फर्स्ट टाकायची. आई एक सगळं सगळं टाकू. सो गाईज ही प्लेट आहे ती डायरेक्ट मी टाकणार आहे, म्हणजे प्लेट पण नाही, हळद आहे.
चालेल.
ओके, हे सगळं गेलं, आता मिक्स करू.
हम्म.
तर आपलं हलून तर झालं, आता आपण ह्याच्यात टाकूया तांदूळ. ऐका, ओके, आता मी भात टाकून घेतला, आता मी भातला हलवून घेऊया.
आणि गाईस, हे सगळं करताना मी गॅस एकदम स्लो ठेवलेला. सो आता आपण ह्याच्यात शेंगदाणे टाकूया. गाईज, आता आपण ह्याच्यात हे शेंगदाणे टाकूया. ओके, तर ह्याला थोडंसं मिक्स पण करूया आपण. आणि गाईस, कधी पण एकटे घरी नका करू जर तुम्ही लहान असाल तर. माझ्या बाजूला माझी मम्मी आहे म्हणून मी करते आहे. सो हे झाल्यावर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपण ह्याला पण हलवून घेऊया. हां, सो गाईज, आता कोथिंबीर माझी बरोबर मिक्स झाली आहे. सो आता आपल्याला त्याच्यात एक दोन कप आणि अडीच पाणी टाकायचं आहे. सो माझ्याकडे आता एक कप आहे, मी ते पाणी टाकते. गाईस, अजून एक, आता वापस आपण पाणी टाकूया. आता अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे गाईस. सो आता मी इकडे अर्धच पाणी घेतलं आहे कप आणि मी ह्याच्यात पाणी टाकलं आहे. सगळं आपण ह्याला मिक्स करूया. सो आता आपण गॅस स्पीड करूया. आता आपण झाकणसुद्धा लावून घेऊया. तर आता मी कुकर तर लावला आहे. सो आता आपल्याला दोन जोपर्यंत दोन सिट्ट्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत भात काढायचा नाही आहे. मग आपला दहा मिनिटात भात रेडी होईल. तर आता माझा भात बनवून रेडी झालेला आहे. सो आता मी जसं त्याला खोललं तसं तुम्ही बघू शकता की वाफा निघल्यात. आणि आता मी पप्पांना सर्व करते आणि मग बघूया पप्पांचा पण रिॲक्शन्स.
पप्पांच्या रे तर आता यावर वरून घालायचं गरमागरम
तू.
आणि सोबत आहे हापूस आंबा. सिद्धीने बनवलेला भात कसा झालाय आपण टेस्ट करून पाहूया. मस्त झालाय. मी सोबत असतानाच तिने केलेला आहे. तर लहान मुलांना जर करायचं असेल तर आई जवळ असतानाच करा, एकटं करू नका, कारण गॅसचं काम आहे, चटका वगैरे बसला नाही पाहिजे. सो तुम्हाला हा सिद्धीने केलेला खिचडी भात कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.